पायी, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या पदी लागो माझे केवड्याच पान, तू कस्तुरीच रान तू. सपान गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना, वसाडाच रान झाल जी. मल्हारवारी मोतियन द्यावी भरून, काय सांगू राणी मला गाव सुटना, तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, सावली जशी उन्हात संगतीला. या बसा राजी खुशी, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं र, कस सांगू राणी मला गाव सुटना. सपान गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा, नाम तुझे घेता देवा होई समाधान.